Ramakrishna Hari. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी 2 पखवाज तयार झालेले आहेत. फक्त पुडीच्या कामासाठी आलेले आहेत. याची सुद्धा वरती 64ची पुडी घातलेली आहे, खाली धुम्याला ही पण 64ची घातलेली आहे. 2 पखवाज अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे तयार झालेले आहेत. चाट लव आणि असं नाही हे दोनलाच लागतात असं नाही, पांढरी 2ला लागतो, काळी 1ला लागतो, परत काळी 2ला लागतो. हे पखवाज प्राप्तस्मरणी श्री गुरुवर्य वैकुंठवासी श्याम महाराज खोडे यांचे चिरंजीव यशवंत महाराज खोडे, बिर्ला मंदिर कल्याण यांचे पखवाज आहेत. आणि हे रात्री काल न्यायसाठी आलेले आहेत मुंबईवरून आणि पखवाज अतिशय उत्कृष्ट तयार झालेले आहेत. ज्याची खरी सेवा त्याच्या भरत आहे किंवा या पद्धतीत त्यांनी ऊन वारा पाऊस न म्हणता इथं आलेले आहेत आणि त्या तोडीचं सुद्धा हे काम झालेलं आहे अतिशय उत्तम. आणि ते आता न्यायासाठी आलेले आहेत. जय जय रामकृष्ण रामकृष्ण.